नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक अठरामधील आकाशवाणीच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या सुभाष नगरातील कृष्णा कॉलनीमध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून अळ्या मिश्रित पाण्याचा पुरवठा होतोय. याकडे पाणीपुरवठा विभागाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. लवकरात लवकर ही समस्या दूर न झाल्यास हे पाणी संबंधित अधिकाऱ्यांना पाजण्याचा इशारा इथल्या स्थानिक नागरिकांसह लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिलाय. भिसे यांनी पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांच्याशीही भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून त्यांना ही कल्पना दिली आहे. पाहूया.
खड्ड्यासारखं जाऊन खाली घाण याच्यात.
पंधरा तीन आठवडे झालं पाण्याचे असलं सुरू आहे, माहिती आहे का? केलेत की त्या
तिथं आहेत की
आहेत आहेत आता वर टाकी
दिवशी केमिकल घातल्यानंतर
टाकीत पण आहेत,
आहे टाकीत.
आहेत वर.
मग काय, आता ते पाणी चढतंय म्हणल्यावर
टाकीत पण आहेत.
टाकीला कसं हो, ते बुच मारून पण चालत.
असणारच.
आणि त्यात ते अर्ज कुठं आहे? तेव्हा पाऊ- जरा पाऊस पडला की इथं ही हालत होत.
हा सर, नमस्ते.
आळ्या आहेत हो. आता हे बघा, पाणी सप्लाय होतंय म्हणजे असणारच की, त्याला काय.
टाकीत ही वर आहे तो आता.
मग काय,
आता रोज कुठं ते हे करत बसणार.
आळ्यायुक्त पाणी पितोय.
ह्याच्यात कुठं आहे?
आले फोन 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 आले.
मी कृष्णा कॉलनीमधून लक्ष्मी मोरे बोलते. आणि आता एक पंधरा तीन आठवडं झालं इथं आळ्यायुक्त पाणी येतं या. आणि हे त- ह्याला वॉटर हाऊसला पण सांगितलं, त्यांनी त्याची जरा दखल घेतली, पाणी वगैरे सगळं तपासून गेलेत. पण काय त्याच्यानंतर त्यांनी म्हणले पाणी अशुद्ध आहे. पण त्याच्यानंतर काय त्यांनी तपासणीला आले नाही. त्याच्यानंतर आणि एकदा पाणी म्हणले त्यांनी ठेवा, त्याच्यानंतर पण ठेवलं. आणि सकाळी परवा एक सकाळी बघून आले, कर्मचारी बघायला आले होते, त्यांनी बघितलं. मग एक दोन कामगार पाठवून दिले, पण त्याच्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया नाही आणि त्याचं पुढं काय त्या कामाचं झालंय तेही माहीत नाहीये.
असं दूषित पाणी आम्ही गेले.
आणि हे दूषित पाणी आम्ही गेले महिनाभर म्हणजे निदर्शनास आलंय आमच्या पंधरा तीन आठवडे झालं. म्हणजे हे कधीपासून येतं हेही आम्हाला माहीत नाही.
आता हे पाणी वापरताय तुम्ही?
हो, हेच वापरतोय.
सांग सांगली कृष्णा कॉलनी सुभाषनगर आकाशवाणी मागे इथून आहे. आणि गेले दीड महिना असे अळीयुक्त दूषित पाणी कॉलनीत येतं. ही जी दखल ना महापालिका घेते ना अ, पाणी वॉटर हाऊस घेत आहे. आम्ही वरच्यावर कळवूनही येतात, नुसतं न- बघतात आणि जातात.
तरी दखल कोणी घेत नाही. ते असे आजारी प लहान मुले आहेत, लहान मुलेही आजारी पडत आहेत, त्यांच्यावर का आजारपणाची वेळ आलेली आहे, त्यांच्यावर औषध पाणी दवा पाणी चालू आहे, तरी ही जी दखल महापालिका घेत नाही की सदर आयुक्तही घेत नाहीत. आम्ही वरच्यावर प पाईप इन्स्पेक्टरना पण कॉल करून तेही दखल घेत नाहीत. तर याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी व आम्हास शुद्ध पाणी मिळावे ही आमची अपेक्षा आहे.
ते आपले आकाशवाणीच्या पाठीमागं सुभाषनगर कृष्णा कॉलनी, तिथं पंधरा दिवस झालं ते आळी मिश्रित पाणी आले. ते आता पाणी बाटल्यात भरले. नागरिकांनी मला इथं बोलवले, मी आता इथंच आहे. मग ते काय भानगड साहेब, ते आता पंधरा वीस दिवस झालं पाणी असंच आहे की
कुठे?
अं, आकाशवाणीच्या पाठीमागं सुभाषनगर कृष्णा कॉलनी.
टाकीच्या मागे काय?
हा, टाकीच्या मागं. वीस दिवस झालं साहेब लोक इथं पाणी प्याल्यात. ते आळी मिश्रित पाणी आहे, कृष्णा कॉलनी. मग ते काय आता साहेब, त्याला काय माणसं बघून जरा लवकरात लवकर करा की. हा.
बोलतो मला काय ह्याच्यात कोणी तक्रार काय आणली, कोणी तक्रार केली होती की नाही?
साळुंके साहेबांना वगैरे सगळं माहित आहे.
साळुंके साहेबांना माहिती आहे तुमच्या वॉटर
वॉटर हाऊसला माहित आहे की सांगितलंय की
वॉटर हाऊसला सा-
नागरिक सांगायला की साहेब.
शिकलगार म्हणून आले होते बघा.
शिकलगार म्हणून आलते आणि आलते जरा हे केल्याने वरचेवर गेलीत ना.
खड्डा वगैरे काढून गेल्यात म्हणून सांगा सगळं
दोन दिवस झालं खड्डा
हा, खड्डा पण ते
अर्धवट सोडले.
काढायला पण ते पाणी.
काढून गेलं, तसं सगळं केल्यात. पण हे साहेब आता ताबडतोब पाठवा ना माणसं इथं. हा, ओके, लगेच पाठवा. हा, तर आम्ही आकाशवाणीच्या पाठीमागे सुभाषनगर कृष्णा कॉलनीमध्ये लोकहित मंचच्या वतीने आलोय की आम्हाला नागरिकांनी सांगितले की इथं पंधरा ते महिना दिवस झालं आळी मिश्रित पाणी येते, पण पाणी पुरवठा विभागाचे सुद्धा काही लोक आलती, त्यानंतर सुद्धा दखल घेतली नाही. तर लहान मुलं नागरिक आहेत की आरोग्याशी त्यांचं आजारी पडलं, त्यांना काय जर त्यांना झालं आरोग्याला, तर ह्याला जबाबदार कोण असेल? की आम्ही लोकहित मंचच्या वतीनं सांगली महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना विनंती करतोय की तुम्ही नागरिकांची काळजी करा. पाणी पुरवठा विभाग दुर्लक्ष पण के- केलेलं आहे. लवकर लवकर या भागात शुद्ध पाणी मिळावं असं आम्ही लोकमंच इशारा देतोय. नाही जर झालं दोन दिवसात तर हे आरो आ- आ- अधिकाऱ्यांना आम्ही हे असलं आळी मिश्रित पाणी पावं असं आम्ही इशारा देत आहे.